मुख्यमंत्री आज येत आहेत. मेडिकल कॉलेजचं खरं तर आज भूमिपूजन होणार आहे. संघर्ष समितीनं मोठा या ठिकाणी संघर्ष केला होता, अर्थात तुम्ही बी होते त्याच्यामध्ये. आज कार्यक्रमामध्ये विचारा.
मु- मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना ह्याला मंजुरी मिळाली, पण आज श्रेय भाजप घेतंय असं वाटतंय का?
ते नंतर प्रक्रिया आता शेवटी उद्घाटन करायचा कार्यक्रम.
सहकारी पक्षी त्यांचे नाराज आहेत.
शेवटी आता या राज्याचे मुख्यमंत्री, ज्या पक्षाचा मुख्यमंत्री असतो तो मागच्या सरकारमधल्या केलेल्या सरकारच्या कामाचे उद्घाटन, भूमिपूजन हेच लोक करीत असतात. इथं आमचं जरी सरकार असतं, त्यांनी काही निर्णय घेतलेले असतात, आमचं सरकार बी करतोय. पण दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की आज मेडिकल कॉलेजचं उद्घाटन असताना कुठल्याही प्रकारची चर्चा किंवा ज्या लोकांनी हे आंदोलन करून हे कॉलेज मिळवलं आहे त्यांना कोणाला तरी बोलवणं, त्या कमिटी समितीच्या लोकांना विश्वासात घेणं, ही काही प्रक्रिया नाही. इथं काय चाललंय, पालकमंत्री बोर्डीकर आणि भाजप असं एवढंच काम आहे. बाकी भाजपमध्ये दुसरे नाहीत, फक्त बोर्डीकर आणि भाजप अशा स्वरूपाची ही प्रक्रिया चालू आहे. त्यामुळं होल्डिंगवर बघा तुम्ही, एकीकडं बोर्डीकर मॅडमचा फोटो पालकमंत्री, वरून साहेबाचा आहे, माजी आमदार साहेबाचा, तिकडून चुलत्याचा आहे, बाकी सगळे आपले कॅटेगरीमध्ये आहेत. त्यामुळे जे त्याची स्वतःची स्वतःची सोय चालली आहे आपली. परंतु आम्हाला एवढं समाधान आहे की आज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं उद्घाटन होतंय. जी काय आपण सगळ्यांनी परभणीकरांनी, आम्ही परभणीकर या नात्याने जी भूमिका घेतली होती ती आज पूर्णत्वाला जाते, याचा आनंद आहे. बाकी राजकारण राजकारणा ठिकाणी राहिलं, पण त्यांनी हे सगळ्याला घेऊन करायला पाहिजे होतं. ओपनमध्ये तिथं जागेवर स्पॉटवर करायला, आता हे ऑनलाईन उद्घाटन ठेवलंय. एक मी दुसरं बघितलं की महापारेषणने एक पत्रिका काढली आहे, निमंत्रण पत्रिका, त्याचंही ऑनलाईन उद्घाटन आहे. त्या पत्रिकेत माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबाचं नाव टाकलं. माजी आमदार जिल्ह्यात भरपूर आहे. सेलू जिंतूरमध्येच बघायचं झालं तर तिथं लहाने साहेब बी आहेत, भंबळे साहेब बी आहेत. मग प्रोटोकॉल कुठे गेला? हे प्रोटोकॉल काढणारा कोण? त्या अधिकाऱ्याला विचारलं मी, ते म्हणते जिल्हाधिकाऱ्याने पत्रिका फायनल केली. होई जिल्हाधिकारी, महापारेषणचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला दिलाय का? का जिल्हाधिकाऱ्याला कोणी सांगितलं की हे नाव घे? जिल्ह्यात अनेक माजी आमदार असताना फक्त एकाच माजी आमदाराचं नाव शासनाच्या निमंत्रण पत्रिकेत येतोय. ही ह्या सगळ्या माजी आमदाराचा अपमान आहे, ही लोकशाहीचा अपमान आहे, असं माझं या ठिकाणी आम्ही म्हणायचं.
परभणीचे एम एस सी बीचं कार्यालय तोडून सेलूला नेलं, काय गैरसोय होते का चांगलं आहे?
गैरसोय आहे बघा, परभणीमध्ये दोन्ही एक सब डिव्हिजन आणि दोन सब डिव्हिजन दोन्ही इथं होते. कारण काय होतं की जिल्ह्यातला कुठलाही माणूस परभणीमध्ये जगाजवळ ट्रान्सफॉर्मरसाठी यायचा, कुठल्या लाईन कनेक्शनसाठी या काही कामाच्या निमित्ताने ज्यावेळेस यायचा त्यावेळेस इथं जर सब डिव्हिजनला नाही झालं तर इतर मेन डिव्हिजन पण इथंच होय. त्यामुळे इथं नाही झालं तर इथं त्याला पर्याय होता. पण आता ह्यांनी जवळजवळ पाच तालुके, पाथरी, सोनपेठ, मानवत, जिंतूर आणि सेलूचं पाच तालुक्याचं सब डिव्हिजन सेलूला हलवलं. काय साध्य करायचं ह्यांना तिथे नेऊन, मला हेच नाही कळालं. म्हणजे उलटा आता लोकांना तिथं जायचं आणि तिथं काम नाही झालं तर पुन्हा परभणीला यायचं. म्हणजे लोकांसाठी ही डबल कामाला लावले ह्यांनी, ह्यांच्या सोयी, ह्यांच्या प्रतिष्ठेसाठी लोक कामाला लावले.
ही लोकांची गैरसोय आहे. परभणीमध्ये होतं, आज नवीन तुम्ही काय आणलंय, तुम्ही तिथे घेऊन गेले, मी समजू शकलो असतो, पण इथलं उचलून तिथं न्यायला काय काय केलं काय तुम्ही? उलटी लोकांची गरज. आता मला सोनपेठवाल्याला परभणीला यायच्या ऐवजी आता शिवला जावं लागणार. हम्म मानवतवाल्याला ठीक आहे बाबा जवळ आहे तिथे, इकडे इकडे तेवढंच आहे, तिकडे तेवढंच आहे, पण बाकीच्याची गैरसोय व्हायली त्याचं काय करायचं? आम्हाला एकाच कामात दोन्ही कामं होत होते, आता वेगळ्या वेगळ्या कामासाठी दोन ठिकाणी जावं लागणार आहे. ही एक लोकांची गैरसोय होते, हे एक लक्षात शासनानं ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर आज मुख्यमंत्री येणार आहेत. आमच्या जिल्ह्यातला खरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो पीक विम्याचा. चाळीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. काही लोकांनी मॅनेज करून त्या पीक विमा कंपनीशी या ठिकाणी जिल्हाधिकारी त्याच्यामध्ये आहेत असं चर्चेतून दिसतंय. पण जिल्हाधिकारी आणि त्या कंपनीचं काही समन्वय आहे का? दोघांचं काही संधान आहे का? मग काही चळवळीतल्या काही दहावीस पन्नास शंभर कार्यकर्त्यांनी आपले नावं दिले आणि त्या नावाला लोकांना लाख लाख रुपये मिळाले. उदाहरणार्थ सांगतो की किशोर ढगे नावाचा एक शेतकरी संघटनेचं काम करणारा कार्यकर्ता आहे, नेता म्हणत, त्याच्या म्हणण्यावर काही पाच पन्नास शेतकऱ्यांनी अर्ज केले, त्याला लाख लाख रुपये भेटले आणि त्याच गावात दुसऱ्याला काहीच नाही. म्हणजे काय ठरवून चाललंय का असं मला कधी कधी वाटतंय. म्हणून जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे, ही आमची आज महत्वाची भूमिका आहे.
वैद्यकीय महाविद्यालयाचं आपण पाहिलं, तुम्ही स्वतः गेलतात महाविद्यालयात, प्राध्यापकच नाहीत शिकवाय आणि एकीकडे भूमिपूजन होतं, कसं वाटतं हे सरकार?
प्राध्यापक नाही, बऱ्याचशा काही अडीअडचणी, त्या सगळ्या सुविधा गिविधा आता उद्घाटन आज व्हायला म्हणल्यावर उद्या आपल्याला मुख्यमंत्र्याला बोलायला आपल्याला मोकळीक मिळेल ना. आज आपण ठरवून घेतो, मुख्यमंत्री उद्घाटन केलं म्हणजे आता ते समजा ऑथोराईज समजा झाली, आता समजा भूमिपूजन होईल, तिथं कामाची सुरुवात होईल, मग आपल्याला म्हणता येईल नाही बाबा साहेब तुम्ही उद्घाटन केले, त्या कॉलेजमध्ये आणखी कोणीच माणसं येत नाहीत, कुठली मशिनरी नाही, ही कधी उपलब्ध होणार आहे? काही टेंड काही टेंडर असे व्हायला लागलेत की मेडिसिनच्या नावाखाली काय आणून द्यायले देवाला माहिती, तिथंच ठरूनच चाललंय सगळं. हे ठरून चाललंय आरोग्य सेवेसाठी घातक आहे. तिथं माझी माता भगिनी कोणाचीही असं, तिच्या जीवाशी खेळ कोणी खेळू नये पुढाऱ्यांनी, माझं असं स्पष्ट मत आहे. तो निरंतर सेवा आहे, ती चालताना तिला जेवढं बळ देता येईल तेवढं देण्याचं काम करावं, तिच्यात खारीचा वाटा उचलायचं काम आपण करू नये असं मला वाटतंय. यानंतर मी एवढंच म्हणेन की बाबा त्याच्याविषयी असेल, आज खताच्या बाबतीमधला शेतकऱ्याचा विषय महत्त्वाचा आहे. आज खताला लिंकिंग केली आहे सरकारनं, हे तुम्हाला पाहिजे असेल तर हे घ्यावाच लागेल, हे दहा रुपयाचा घ्यायचं आहे तर हे दहा रुपयाचा घे. म्हणजे हे याच्या अगोदर असं कधीही नव्हतं. एक तर खताचे भाव गगनाला भिडाले आणि त्याच्यात पुन्हा लिंकिंग, म्हणजे ही शेतकऱ्याला तोंड दाबून बुक्याचा मार, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आज दैनंदिन जीवन जगतोय. शेतकरी मध्ये असंतोष भरपूर आहे, पण तिकडे तिकडे मुखडं दाबी आहे. काल परवाच काही शेतकरी संघटनेच्या काही कम्युनिस्ट लोकांनी काही आंदोलन करण्याची भूमिका घेतली, त्या लोकांना रात्रीच उचलले.
वेगवेगळ्या पोलीस स्टेशन.
म्हणजे ही लोकशाही नाही मानायची ह्यांना असं दिसतं. अरे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, लोकशाही प्रगल्भ राहिली पाहिजे, तरच ह्या देशातला नागरिक सुखी आणि समाधानी राहू शकतो. जर लोकशाहीच तुम्ही जिवंत ठेवणार नसताल आणि तुम्ही जर हुकुमशाहीनंच वागणार असताल तर एक दिवशी या देशामध्ये मोठा अनर्थ होईल, हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
गृहमंत्री जिल्ह्यात येतात, आपल्या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचे फार तीन तेरा वाजलेत, काय?
आपल्या इथं कायदा सुव्यवस्था तीन तेरा वाजलेले आहेत. काल सिव्हिल जिल्हा रुग्णालयामध्ये एका महिला स्टाफला एका मोक्यातल्या आरोपीनं लाताबुक्या घातल्यात पोटात. महिलेला, ती ऑन ड्युटी कामावर असताना आदल्या दिवशी रात्री हॉस्पिटल फोडले अपघात विभाग, त्याच वेळी जर हे ऑफेन्स दाखल झाले असते तर दुसऱ्या दिवशी त्याला ही करायची वेळ आली नसती. परंतु एवढी घटना घडून सुद्धा पोलीस प्रशासन त्याच्याकडे बघ्याची भूमिका घेते. मला एवढंच म्हणायचं आहे की जरा कारागृहातून मोक्यासारखा आरोपी बाहेर आणल्या जातो सिव्हिलमध्ये, त्याला हातकडी सुद्धा घातल्या जात नाही. सामान्य माणसाला हातकडी लावतात, ते म्हणते बाबा इज्जतीपोटी नका लावू, तरी त्याला लावते आणि ज्याला लावायची त्याला लावित नाहीत. म्हणजे नेमकं काय चाललंय? त्याला जर हातकड्या लावून घातला असता, आणला असतं तर हे एवढा तांडव माजलेला गेला नसता. जाता जाता ईदगाह मैदानात सुद्धा त्यांनी पाच कर्मचाऱ्याला वाटल तशा पद्धतीनं वागून शिवीगाळ केली. जेलर जेलमध्ये घ्यायला तयार नाही, पोलीस स्वतःजवळ ठेवायला तयार नाही. म्हणजे हे नेमकं काय चाललं लागलं हेच कळना. पोलीस कोणाचं ऐकायलंय, कोणाच्या भरोशावर चाललंय? राम भरोसे चल रहा है सब कुछ.
राज्य राम भरोसा आहे.
हा, बिलकुल राम भरोसे है.
ओके.
Thank you.